अंबाजोगाई नगर परिषद दोन हजार पंचवीस मतदानाचा दिवस जसा जसा जवळ येतो आहे तसे तसे निवडणूक रिंगणात उतरलेले उमेदवार प्रचाराच्या नवीन नवीन फंड्याचा वापर करताना दिसून येत आहेत. अंबाजोगाई शहरात निर्माण झालेल्या दोन्ही आघाडीने बाहेरून आयात केलेल्या कलाकाराकडून शहरात पथनाट्य सुरू केलेले असून प्रभाग क्रमांक तीन मधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या सर्वसाधारण महिला गटातील उमेदवार सौ संता गोविंद टेकाळे यांच्या प्रचारार्थ गोविंद टेकाळे यांनी नवीनच शक्कल लढवलेली असून त्यांनी साक्षात वासुदेवाचं पथक या प्रभागातील रस्त्यावर उतरलेले आहे. हे पथक सौ संता टेकाळे यांच्या नावासमोरील तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्याचे मतदारांना आवाहन करताना दिसते आहे. Zunjar News साठी अशोक दळवेसह मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.
हिताचा, सर्वांच्या प्रगतीचा.
मार्ग एकच हिताचा, सर्वांच्या प्रगतीचा.
मार्ग एकच हिताचा, सर्वांच्या प्रगतीचा.
मार्ग एकच हिताचा, सर्वांच्या प्रगतीचा.
गोविंद भाऊला निवडूया, हक बजावू मताचा.
गोविंद भाऊला निवडूया, हक्क बजावू मताचा.
गोविंद भाऊला निवडूया, हक बजावू मताचा.
गोविंद भाऊला निवडूया, हक्क बजावू मताचा.
सारा समाज एक झाला, नवी उमेद आली.
सारा समाज एक झाला, नवी उमेद आली.
लोक कल्याण करण्याची संधी सोनेरी आली.
लोक कल्याण करण्याची संधी सोनेरी आली.
लागू कामाला सारे जण, करू प्रचार सत्याचा.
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 गोविंद भाऊला निवडूया,
या हक्क बजाव मताचा. गोविंद भाऊला निवडूया, हक्क बजावू मताचा.
हे पटले मनाला, मतदान करूया.
ताईला निवडूया, हक्क बजावू मताचा. हे पटलंय मनाला, मतदान करू तुतारीला. हे पटलंय मनाला, मतदान करू तुतारीला.
आला रे आला वासुदेव आला.
आ वासुदेव आला, आला रे आला वासुदेव आला.
ठेवू ध्यानात सारे चला, गोविंद भाऊच्या कार्याला.
ठेवू ध्यानात सारे चला, गोविंद भाऊच्या कार्याला.
ठेवू ध्यानात सारे चला, गोविंद भाऊच्या कार्याला.
ठेवू ध्यानात सारे चला, गोविंद भाऊच्या कार्याला. वासुदेव हा
मत मागाया दारात आला.
वासुदेव हा मतदाराला मत मागाया दारात आला.
अरे वासुदेव हा मतदाराला मत मागाया दारात आला.
हे पटलंय मनाला मतदान करू तुतारीला.
हे पटले मनाला मतदान करू तुतारीला.
मनाला मतदान
करू संताईला.
हे पटलंय
मनाला मतदान करू संताईला.
हे पटलंय मनाला मतदान करू तुतारीला. हे
संताईला निवडून देण्याचा मार्ग चांगला, मार्ग चांगला.
संताताईला निवडून देण्याचा मार्ग चांगला, मार्ग चांगला.
संताताईला निवडून देण्याचा मार्ग चांगला, मार्ग चांगला.
संताताईला निवडून देण्याचा मार्ग चांगला, मार्ग चांगला.
ताई बाई अक्का इतर करा पक्का, तुतारीला मारा तुम्ही वसिका.
ताई बाई अक्का विचार करा पक्का, तुतारीला हो मारा हो शिक्का.
ताई बाई अक्का इतर करा पक्का, तुतारीला हो मारा वसिका.
ताई बाई अक्का विचार करा पक्का, तुतारीला हो मारा हो शिक्का.
आला रे आला वासुदेव आला.
आला रे आला वासुदेव आला.
अरे आला रे आला वासुदेव आला.
हे आला रे आला वासुदेव आला.